सन्माननीय सदस्य श्री Kiran Sarnaik, तुमचा प्राथमिक आणि माध्यमिक शाळा संच मान्यता विषय आहे, तो तिघांनी नावं दिली आहेत, असं देता येत नाही. औचित्य ठीक आहे म्हणजे.
सन्मान्य सभापती महोदया, धन्यवाद. मी पहिले माझा विशेष उल्लेख मांडतो.
नको, विशेष उल्लेख मध्ये कुठे?
मान्य सभापती, एकच पानाच आहे
आता औचित्य घ्या ना. हा, औचित्य ज्या विषयाचं आहे ते घ्या ना.
मगाच बर. सन्मान्य सभापती महोदया, राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांचे संच मान्यता दुरुस्ती प्रस्ताव निकाली काढण्याच्या बाबत हा माझा औचित्याचा मुद्दा आहे. सभापती महोदया, राज्यातील प्राथमिक माध्यमिक शाळांच्या सत्र 22-23 व 23-24च्या ऑनलाईन संच मान्यता बऱ्याच प्रमाणात चुकीच्या निर्गमित झालेल्या आहेत. या संदर्भातील दुरुस्तीचे प्रस्ताव शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत पुणे स्तरावर सादर करणे केलेले आहेत, परंतु आजपर्यंत या संच मान्यता पूर्णपणे दुरुस्त झालेल्या नाहीत.
आता हे 5 मिनिटात आलं तर होईल.
सत्र 2022-23च्या संच मान्यता ज्या चुकीच्या होत्या त्यांची दुरुस्ती 23-24च्या संच मान्यतेत अपेक्षित होती, परंतु 23-24च्या संच मान्यता सुद्धा पूर्वीप्रमाणेच निर्गमित झाल्या.
पण सभागृहात आले पाहिजे. यांची टीओटी नाही आहे.
यामधील महत्त्वाच्या काही चुका म्हणजे पदाची संख्या कमी येणे, अनुचितचे पदे अनुदानितचे पदे विना अनुदानितमध्ये दाखविणे इत्यादी होय. सभापती महोदया, संच मान्यता चुकीच्या असल्यामुळे या शाळांना अनेक समस्यांना समोर जावे लागते, जसे की जे कर्मचारी 20% होते त्यांना अनुदान आदेश मिळालेले नाहीत. तसेच या शाळांना पवित्र प्रणाली मार्फत रिक्त जागावर कर्मचारी भरती करता येत नाहीत.
यादी द्या ना आपली, याची राज्यपालांच्या अभिभाषणाचा क्रम जरा बघू द्या मला.
जून 2024 पासून शासनाने पुन्हा वाढीव अनुदान टप्पा जाहीर केलेला आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना भीती आहे की चुकीच्या संच मान्यतेमुळे अनुदानापासून आपण वंचित राहू का?
नाही, कोणाला पहिलं द्यायचं त्यांना,
तसेच सभापती महोदया, पुणे स्तरावरील कर्मचारी अधिकारी संच मान्यता दुरुस्तीकरिता सकारात्मक आवश्यक तो प्रतिसाद सुद्धा त्या ठिकाणी देत नाहीत.
त्यांना वेगळाच विषय बोलायचा आहे.
त्यामुळे मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास विनंती करतो की जेवढे संच मान्यता दुरुस्तीचे प्रस्ताव पुणे स्तरावर प्रलंबित आहेत ते प्रस्ताव तत्काळ निकाली काढून या शाळांना दिलासा देण्यात यावा. धन्यवाद.
ठीक आहे.